आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे संघटनेचं काम करत असताना याच आज आपण कामगार मेळावा आणि त्याचप्रमाणे ई व्ही एम बंद होऊन बॅलेट पेपरवर निवडणूक व्हावी यासाठी स्वाक्षरी मोहीम आज आप- सुरुवात आम्ही आज या केलेली आहे. खऱ्या अर्थाने आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशराव बाळासाहेब आंबेडकर यांनी तीन ते सोळा डिसेंबरपर्यंत स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. ई व्ही एम बंद व्हायला पाहिजे, बॅलेट पेपरवर पे- पेपरवर मतदान व्हायला पाहिजे. कारण ज्या लोकप्रतिनिधींना ज्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींना आम्ही पाठवतो ते लोकप्रतिनिधी निवडणुकीच्या माध्यमातून मा माध्यमातून पाठवत असताना जर ह्या निवडणुका संविधानाच्या तरतुदीनुसार होत नसतील तर हे कुठंतरी लोकशाहीची वाटचाल कुठंतरी हुकुमशाहीकडे चाललेली आहे का असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला असून आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब प्रकाश आंब बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी तीन ते सोळा डिसेंबर ही जी यू एम मोहीम सुरू केली आहे, यू एम हटाव, ह्या हटावाच्या संदर्भात दोन हजार एकोणीस लोकसभेला देखील आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी जवळजवळ अठ्ठेचाळीस विधा लोकसभेमध्ये लोकसभेच्या उमेदवारामध्ये मताची तफावत होती आणि या तफावतीच्या संदर्भात निवडणूक हायकोर्ट हायकोर्टामध्ये याचिका याचिका दाखल केली होती आणि त्याचप्रमाणे यू एम हटाव ही मोहीम खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीसमध्ये घेतली घेतलेली होती आणि त्यावेळेला ह्या काँग्रेसचे ह्या देशाचे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासह सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांना आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशराव बाळासाहेब आंबेडकरांनी आवाहन केलं होतं, या यू एम हटावाच्या विरोधात आपण सर्वजण एकत्र या, एक व्हा आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे. पण त्यावेळेला कुठल्याही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. जर प्रतिसाद दिला असता आज आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो प्रश्न उपस्थित झालेला नसता. आज आपण महाराष्ट्र राज्यातील विधानसभेच्या निवडणुका जर बघितला तर अनेक ठिकाणी अनेक उमेदवारांमध्ये मताची तफावत आपल्याला पाहायला दिसते. ही तफावत आज दिसली नसती, अशी परिस्थिती झाली नसती. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या यांचं त्याच वेळा ऐकलं असतं आणि जन आंदोलन उभा केलं असतं. त्यामुळे आज आम्ही काँग्रेस पक्ष येऊ दे किंवा अन्य पक्ष येऊ दे किंवा नाही येऊ दे, आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशराव बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्या महाराष्ट्रातील देशातील जनतेला आवाहन केलेलं आहे, कुठंतरी ई एम हटवलं पाहिजे आणि आत्ताचे काय जी निवडणुका होणार आहेत, जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुका असतील ते बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही सोळा डिसेंबर तीन ते सोळा डिसेंबरपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये स्वाक्षरी मोहीम सुरुवात केलेली आहे आणि ती स्वाक्षरी आम्ही निवडणूक आयोगाकडे आदरणीय बाळासाहेब आंबे आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जमा करणार आहोत. आणि ती स्वाक्षरी मोहीम आज आम्ही कोल्हापुरातून वंचित बहुजन माथाडी युनियन कामगार मेळाव्याच्या निमित्तानं आज इथं देखील आज आम्ही सुरुवात केली आहे.